हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या दहा जानेवारी, वार आहे शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे वर्षातली पहिलीच पुत्रदा एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये एकादशी तिथी येते आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. उद्या जी पुत्रदा एकादशी आलेली आहे तर ही एकादशी भगवान श्री हरी विष्णू यांना समर्पित असते आणि ही पुत्रदा एकादशी पुत्रप्राप्तीसाठी, संतान प्राप्तीसाठी आणि मुलांची प्रगती होण्यासाठी अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते आणि म्हणूनच या पुत्रदा एकादशीला व्रत जे आहे तर ते आवर्जून केलं जातं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी खास करून मुलांसाठी काही प्रभावी उपाय केले जातात. हे उपाय केल्याने या उपायांचं दुप्पट पटीने फळ प्राप्त होतं आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मुलांसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय मी सांगणार आहे. उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे. यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न नष्ट होतील. मुलांच्या अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात अगदी भरभरून प्रगती होईल. त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. मुलांवर कधीही वाईट संकट येणार नाही. तर अशी कोणती वस्तू आपल्याला उतरवून टाकायची आहे, कोणत्या वेळेमध्ये टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, पुत्रदा एकादशी ही मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. जर तुम्ही कोणत्याही एकादशीचं व्रत करत नसाल तरी पण तुम्हाला उद्याच्या एकादशीचं व्रत जे आहे तर ते अवश्य करायचं आहे. मुलांच्या प्रगतीसाठी खूप महत्त्वाचं हे व्रत मानलं जातं. तसेच तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल, पुत्रप्राप्ती होत नसेल तरीही तुम्हाला हे व्रत अवश्य करायचं आहे. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपला मुलगा किंवा आपली मुलगी कुठेही मागे राहू नये. आपल्या मुलाला आणि मुलीला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं, आपल्या मुलांची भरभरून प्रगती व्हावी, त्यांना नोकरी प्राप्ती व्हावी, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं आणि यासाठी मुलं प्रयत्न करत असतात आणि आई वडील सुद्धा प्रयत्न करत असतात. पण कधी कधी कितीही प्रयत्न केले तरी मुलांना यश मिळत नाही. मुलांना अभ्यास करावासा वाटत नाही. मुलं जो काही अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहत नाही. घरामध्ये लहान मुलं असतात, सतत किरकिर करत असतात, चिडचिडेपणा करतात.
किंवा कधी कधी सतत ते आजारी सुद्धा पडत असतात. मुलं जेवण सोडून देतात, तसेच घरामध्ये शिकलेली मुलं असतात पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही. तसेच लग्नाच्या वयाच्या मुलं मुली असतात पण त्यांना मनासारखा जोडीदार मिळत नाही किंवा त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही. आणि म्हणूनच या पुत्रदा एकादशीच्या दिवशी जर आपण मुलांसाठी काही उपाय केले तर मुलांच्या आयुष्यातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी, संकट हे दूर होऊन प्रगतीचे मार्ग खुले होतात. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकून स्नान करायचं आहे आणि यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित असते. उद्याच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंच्या रूपात असणाऱ्या बाळकृष्णांची पूजा अवश्य करायची आहे. त्यांना पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक केलेलं पाणी हे तीर्थ मुलांना पाजायचं आहे आणि आपण स्वतः सुद्धा प्यायचं आहे. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायचं आहे, जसं की त्यांना पिवळी फुलं, पिवळ्या रंगाचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. जर तुम्हाला उद्याच्या दिवशी जर तुळशीपत्र जे आहे तर ते दुधामध्ये बुडवायचं आहे, गाईच्या कच्च्या दुधामध्ये बुडवायचं आहे, त्याला थोडंसं केसर लावायचं आहे आणि असेल तर लावा, नसेल तर नाही लावलं तरीही चालेल. आणि ते तुळशीपत्र तुम्हाला भगवान विष्णूंना म्हणजेच बाळकृष्णांना अर्पण करायचं आहे. ज्या आपण घरामध्ये उद्याच्या दिवशी असं तुळशीपत्र अर्पण केलं जाईल त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील आणि त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. त्याचबरोबर पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. मग तुम्ही केळे अर्पण करू शकता किंवा पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करू शकता. आणि यानंतर हा उपाय तुम्हाला सायंकाळच्या वेळेस करायचा आहे. सायंकाळी तुम्ही साडेसहा नंतर ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. ज्या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते तिन्ही सांजेची वेळ असते आणि म्हणूनच आपल्याला देवघरामध्ये तुळशीजवळ हा दिवा सुद्धा लावायचा आहे. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे, तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा लागणार आहे. मातीची पणती घेताना चांगली घ्या, तुटलेली फुटलेली खराब झालेली घेऊ नका, त्याचं फळ सुद्धा आपल्याला तसंच मिळत असतं. म्हणून अखंड वस्तू घेतल्या तर अखंड फळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. एक मातीची पणती घ्यायची आहे, त्यामध्ये दोन वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे आणि जे पण तेल तुम्ही देवघरामध्ये देवांसाठी किंवा किंवा दिव्यासाठी वापरता ते तेल तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचं आहे. तर तुम्हाला दिवा हा एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर सात अखंड तांदूळ घ्यायचा आहे, तुटलेले फुटलेले असे तांदूळ तुम्हाला घ्यायचे नाही आहेत. सात अखंड तांदळाचे दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. यानंतर आपल्या मुलांना आपल्या देवघरासमोर बसवायचं आहे, बसण्यासाठी आसन द्यायचं आहे मुलांना, त्यावरती बसवायचं आहे आणि त्या दिव्याने सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरातल्या जी बाळकृष्णांची मूर्ती आहे त्याच्यावरनं ओवाळून घ्यायचं आहे.
ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. क्लॉक वाईज तुम्हाला सात वेळेला त्यांना ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर त्याच दिव्याने तुम्हाला मुलांचं औक्षण करायचं आहे, म्हणजेच मुलांना त्या दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर लावून ठेवायचा आहे आणि हा दिवा संध्याकाळी लावल्यानंतर कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. दिवा विझला तर तो तुम्ही पुन्हा प्रज्वलित करू शकता. तेल संपलं तर तेल सुद्धा तुम्ही यामध्ये परत घालू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी मुलांच्या साठी एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. नक्की करा हा उपाय. जर तुम्ही मुलांसाठी केला तर मुलांचे सर्व दोष, अडचणी, विघ्न हे दूर होऊन मुलांची भरभरून प्रगती होईल. आता तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील आणि मुलांचा मुलांना तुम्ही व्हिडिओ कॉल करू शकता आणि तुम्ही हा दिवा मुलांवरनं ओवाळून घेऊ शकता. तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील तर तुम्हाला वेगळा वेगळा दिवा घेण्याची गरज नाही, एकच दिवा तुम्हाला घ्यायचा आहे आणि सर्व मुलांवरनं तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा एक उपाय उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी सायंकाळी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सहा नंतर रात्री साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. जर तुम्हाला मासिक धर्म आला असेल तर वडिलांनी हा उपाय मुलांसाठी केला तरीही चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.